नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News आपलं स्वागत. अमरावतीत सोमवारी 12 ऑगस्टला महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या लाभार्थी प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात बोलताना आगामी विधानसभा निवडणुकीत मला मतरूपी आशीर्वाद न दिल्यास लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये खात्यातून काढून घेईन, असं धक्कादायक वक्तव्य आमदार रवी राणा यांनी केलं.
आणि आशीर्वाद कसा द्यायला लागते? असा द्यायला लागते नवनीत राणासारख्या? कोण कोण आशीर्वाद देणार हात वर करा. ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते 1500 रुपये खात्यातून वापस घेऊन घेईन. बरोबर आहे काय? तिकडे आशीर्वाद देणार नाही काय? बाहेरचे लोक आशीर्वाद देणार नाही काय?
त्यानंतर आता आमदार रवी राणा यांनी या संदर्भात स्पष्टीकरण देताना मी गमतीने ते विधान केलं होतं असं ते म्हणाले. मात्र त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकारण सध्या चांगलंच तापलं आहे. या विधानावर विरोधकांनीही त्यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. रवी राणांच्या या वक्तव्यावर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी संताप व्यक्त केला. हा पैसा यांच्या बापाचा आहे का? हा सरकारचा पैसा आहे, असं विजय वडेट्टीवार म्हणाले.
ही सरकारी पैसा यांच्या बापाचा आहे का? रवी राणाच्या कमाईचा आहे किंवा या सरकारच्या मुख्यमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्र्यांच्या कमाईचा आहे? योजना केवळ आता यांची नीती ही कुनीती हे आता स्पष्टपणे दिसत आहे की निवडणुकीच्या मतदानासाठीच ही योजना या नालायक लोकांनी आणली आणि बहिणीला फसवण्याचं काम केलं. अरे सख्या बहिणी म्हणताय, सख्या बहिणीला फसवण्यासाठी योजना आणताय आणि ते मतासाठी आणताय. बहिणींच्या भावनाशी खिलवाड आहे. महाराष्ट्रातील तमाम बहिणींना सांगतो आहे, हा रवी राणा जे म्हणला आहे ते सरकारच्या मनातील बोललेला आहे, ते शिंदेच्या मनातील, ते फडणवीस यांच्या मनातील, ते अजित पवारांच्या मनातील बोलला आहे. ही योजना केवळ आणि केवळ मतासाठी आहे. मताची झाली कडकी, बहीण आटवली लाडकी. आणि हा जो बोललाय रवी राणा, हा बेमान माणूस बहिणीला फसवण्यासाठी जे काही लोभ देतो, प्रलोभन दाखवतो आणि 1,500 रुपयामध्ये मत घेण्यासाठी काय याला वाटलं की आमच्या बहिणी विकावं आहेत, या आमच्या बहिणी या 1,500 रुपयाला मतदान विकतील. एवढा खरंटा नालायक माणूस हे राजकारणात पाहिला नाही.
सर, हा महाराज
महाराष्ट्रातल्या मतदारांचा अपमान आहे, विशेष करून महाराष्ट्रातील संपूर्ण महिला वर्गांचा अपमान, माझ्या सर्व भगिनींचा अपमान आहे हा.
या अपमान या सरकारने केलेला आहे. माझ्या भगिनींची या सरकारने आता माफी मागितली पाहिजे. ही योजना आम्ही मतासाठी आणली होती, आता हे उघड झालं आहे, त्याबद्दल आम्ही माफी मागतो. ही माफी या सरकारने मागितली पाहिजे.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.